maharashtra आणि goa पोस्ट खात्यामध्ये भरती, पात्रता मित्रांनो दहावी पास. सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पोस्ट खात्यामध्ये भरती निघालेली आहे दहावी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांसाठी, ज्यांना पोस्टाचे agent होण्याची इच्छा आहे अशांसाठी पोस्टल लाईफ इन्शुरन्स आणि रुरल पोस्टल लाईफ या ठिकाणी पी एल आय आणि आर पी एल या दोन पदांसाठी insurance direct agent in Maharashtra आणि goa या दोन राज्यामध्ये आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी करायचा आहे, नजीकच्या असलेल्या पोस्ट जे प्रधान कार्यालय आहे तुम्ही या ठिकाणी या संदर्भात व्यवस्थित सगळी माहिती पाहू शकता. कधीपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे, last date of submission of applicant to be division is nine February two thousand nineteen. बघा मित्रांनो, नऊ फेब्रुवारीपर्यंत शेवटची तारीख आहे आणि डायरेक्ट या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणतीही या ठिकाणी लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. बघा, कोणकोणत्या या ठिकाणी विभागामध्ये ही भरती आहे पोस्टाच्या. मुंबई सिटी ईस्ट म्हटलेलं आहे, Mumbai city west, north, Vile Parle, city south, city north, north east, north west. मग या ठिकाणी ठाणे सेंट्रलला आहे, नंतर पालघरला, नवी मुंबईला, रायगडमध्ये, औरंगाबादमध्ये, जुना बाजार या ठिकाणी ऑफिसेस या विभागामध्ये येणारे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये हे agent नेमायचे आहेत मित्रांनो. श्रीरामपूर, सातारा, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, पुणे, मग या ठिकाणी वर्धा, नागपूर, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, goa डिव्हिजन, म्हापसा, उस्मानाबाद, नाशिक, नांदेड, मालेगाव, परभणी, जळगाव, धुळे, भुसावळ, बीड, औरंगाबाद, रायगड. मित्रांनो या सगळ्या डिव्हिजनमध्ये ही भरती आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारे अर्ज करायचा आहे, तो कसा अर्ज हे आपण जाणून घेणार आहोत. आणि एक सिरीज मित्रांनो, ही तुम्हाला पूर्ण जाहिरात आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या निळ्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर ही जाहिरात तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल मित्रांनो, आणि ही तुम्हाला सर्व जाहिरात व्यवस्थित वाचता येईल. बघा, name of the applicant full तुमचं नाव तुम्ही लिहायचं आहे, रेसिडेन्शियल ॲड्रेस तुम्ही याची प्रिंट काढून घ्या आणि यावर तुमची सर्व माहिती भरा. Email address, mobile number, date of birth, education qualification, computer knowledge certificate, तुमच्याकडे एम एस सी टीचं सर्टिफिकेट असेल तर त्या या ठिकाणी याचा उल्लेख करा. बघा, या ठिकाणी तुमच्याकडे जर लायसन असेल अगोदरचं तर त्या ठिकाणी त्याचा लायसनचा नंबर या ठिकाणी तुम्ही नमूद करायचा आहे आणि त्याचा सिग्नेचर करायची आहे. डॉक्युमेंट तुम्ही जे काय जोडणार त्याचा खाली उल्लेख करायचा आहे. मित्रांनो, ही जी भरती आहे ती एजन्सी सिस्टम स्वरूपाची आहे. या ठिकाणी ए agent स्वरूपाचं आपल्याला काम आहे आणि ते काम कशा प्रकारे करायचं आहे, पी एल आय आणि आर पी एल या दोन पदांसाठी मित्रांनो त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. संपूर्ण या ठिकाणी किती टक्केवारी कमिशन वगैरे आहे या संदर्भात ही माहिती आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो खाली पाहिलं तर तुम्हाला
मित्रांनो, डेफिनेशन ऑफ डायरेक्ट agent याची व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी ऑफ क्रायटेरिया, अठरा ते साठ वर्ष हे वय हवं आहे. या ठिकाणी मित्रांनो पात्रता ही बारावी आणि दहावी पास असलेले उमेदवार या ठिकाणी चालणार आहेत. फक्त त्या ठिकाणी पॉप्युलेशनची मर्यादा आहे. पॉप्युलेशन हे पाच हजारपेक्षा अधिक हवं आहे. एक्झाम फी चारशे रुपये shall be deposited by each candidate taking examination on every occasion म्हटलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी टक्केवारी दिलेली आहे पी एल आय आणि आर पी एल आय या दोन्ही पदांसाठी. मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी पोस्ट खात्यामध्ये agent या पदासाठी स्थानिक पातळीवर ही भरती आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना या ठिकाणी यासाठी अर्ज करायचा आहे अशा इच्छुकांनी त्वरित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकवर क्लिक करून या ठिकाणी अर्जाची प्रिंट काढून घ्या आणि अर्ज करा आणि नजीकच्या पोस्ट जे प्रधान कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन याची माहिती घ्या आणि त्वरित या ठिकाणी नोकरीसाठी मित्रांनो हजर व्हा. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती, मेगा भरती आणि सरकारी नोकरी संदर्भात माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.